चालत्या रेल्वेतून उडी मारण्याच्या प्रयत्नात गंभीर जखमी झालेल्या एका प्रवाशाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास होटगी रेल्वे स्टेशन येथे घडली. मृत तरुण हा मुंबई हॉस्पेट एक्सप्रेसने प्रवास करत होता. शंकर वालचंद गायकवाड, वय छत्तीस, राहणार पालापूर, तालुका अक्कलकोट असं मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार शंकर गायकवाड मुंबई हॉस्पेट एक्सप्रेसने प्रवास करत होते आणि त्यांना होटगी स्टेशनवर उतरायचे होते. रेल्वे होटगी स्टेशनचा फलाट क्रमांक तीन ओलांडत असताना गाडीचा वेग कमी झाल्याचा गैरसमज झाल्यानं किंवा घाईमुळे त्यांनी धावत्या गाडीतून उडी घेण्याचा धोका पत्करला. गायकवाड यांनी रेल्वेच्या ओव्हरहेड वायरच्या खालील भागात उडी मारली. चालत्या रेल्वेतून उडी मारल्याने ते गंभीर जखमी झाले आणि जमिनीवर कोसळल्याने बेशुद्धावस्थेत पडले. अपघाताची माहिती मिळताच लोहमार्गाचे पोलीस अंमलदार पौळ यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बेशुद्धावस्थेतील शंकर गायकवाड यांना तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तपासणीअंती गायकवाड यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. या घटनेचा पुढील तपास लोहमार्ग पोलीस करत आहेत.